शाहुवाडी तहसील कार्यालयातील प्रलंबित महसूल जमिनीचे फेरफारचे काम करून देतो असे सांगून 5 लाख रुपये घेतल्याप्रकरणी भैरेवाडी येथील सुरेश खोत या तथाकथित पंटरला KOLHAPUR अँटी करप्शन विभागाने तहसील कार्यालयाच्या आवारातच सापळा रचून पकडले आहे. तक्रारदार यांनी मौजे सावे येथील सातबारा व फेरफार दुरुस्ती करून मिळावा म्हणून शाहुवाडी तहसील कार्यालयात अर्ज दाखल केला होता. सदर प्रकरणी तहसीलदार रामलिंग चव्हाण यांच्यासमोर सुनावणी प्रक्रिया चालू होती. या दरम्यान सुरेश खोत आणि तक्रारदार यांची भेट झाली. सुरेशाने सदरचे काम करून देण्यासाठी तहसीलदार यांना 5 लाख रुपये द्यावे लागतील असे सांगितले. तक्रारदार यांनी सुरेश विरोधात अँटी करप्शनकडे तक्रार दाखल केली. त्यानुसार आज सकाळी एसीबीच्या कोल्हापूरच्या उपाधीक्षक वैष्णवी पाटील यांनी शाहुवाडी तहसील कार्यालयाच्या आवारात सापळा रचून सुरेश खोत याला ताब्यात घेतले.
तक्रारदार यांचे नातेवाईक यांची सावे, तालुका शाहुवाडी येथे जमीन होती. ही जमीन त्यांनी खरेदी करत असताना जो फेरफार झालेला आहे, या फेरफारामध्ये पुढे जाऊन खाडाखोड करून त्याच्यामध्ये बदल करण्यात आला होता. तर हा खाडाखोड केलेला बदल व पूर्ववत सातबारा करण्यासाठी तक्रारदार यांनी शाहुवाडी तहसीलदार कार्यालयामध्ये अर्ज दिला होता. ह्या अर्जाच्या अनुषंगानं कारवाई चालू होती. या दरम्यान फॉलोअप घेत असताना त्यांच्याकडे खाजगी इसम सुरेश खोत यांनी 5 लाख रुपयाची मागणी केलेली होती, हे काम मी करून देतो असं सांगून तहसीलदार कार्यालयातून, आणि पडताळणी अंती ही मागणी योग्य झाल्याने त्यांना लाच स्वीकारताना 5 लाख रुपयाची रंगेहात पकडण्यात आलेला आहे.
या कारवाईमुळे तहसील कार्यालयातील पंटर लॉबीत एकच खळबळ उडाली आहे. तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी मात्र या घटनेशी आपला संबंध नसल्याचे सांगितले आहे. BPNसाठी शाहुवाडीहून रमेश डोंगरे.